ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती शिवसेना उबाठा आणि किरण कांबळे यांच्याकडून अभिवादन. एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नितीन बानुगडे पाटील आणि जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली शहर आणि तालुका संघटक किरण कांबळे आणि कार्यकर्त्यांकडून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं.
यावेळी बोलताना किरण कांबळे म्हणाले की साहित्य रत्नांनी फक्त दीड दिवसांची शाळा शिकून अनुभवातून वाङ्मय साहित्य निर्माण केलं. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, मुंबईतील गिरणी कामगारांचे आंदोलन, जाती व्यवस्था अशा प्रकारच्या विविध आंदोलनामध्ये सहभागी होऊन जनतेच्या व्यथा व्यवस्थेसमोर मांडणारे लोकशाहीर यांच्या कार्याला शतशः नमन करत अण्णाभाऊंनी आपल्या लेखणी आणि शाहिरीतून समाज प्रबोधन केलं. यावेळी शिवसेना शहर आणि तालुका संघटक किरण कांबळे, सौरभ कांबळे, राहिल शेख, सिद्धनाथ साबळे, संतोष माने, हनुमंत पवार, श्रीनिवास येशू माळी, मंथन कांबळे, अरुण कांबळे, सुनील खरात, दिलीप कांबळे, संजू दास आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आज शिवसेना व तालुका शिवसेना सांगली जिल्हाच्या वतीने आदरणीय बानगुडे साहेब, जिल्हा प्रमुख प्रशांतदादा राजपूत यांच्या मार्गदर्शनाने काम करत असताना आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त आज सर्व कार्यकर्त्यांसह अभिवादन करण्यास आलेलो आहे. अण्णाभाऊ साठे यांचं लेखणीतून व शायरीतून यांचं काम अफाट आहे. या कामास अभिवादन करून आज जयंतीनिमित्त मी आज त्यांना फूल अर्पण करून आशीर्वाद घेण्यासाठी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने किरण कांबळे मी आज या इथं आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.